पत्रकार महिलेला बेताल वक्तव्य करणाऱ्या वामन म्हात्रे यांच्या निषेधार्थ दिले निवेदन. बदलापूर येथील दोन लहान मुलींवर अत्याचार करण्यात आलेल्या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या मोर्चाचे वार्तांकन करण्यासाठी जात असताना पत्रकार महिलेला बेताल व अश्लाघ्य वक्तव्य करणाऱ्या वामन म्हात्रे यांच्या निषेधार्थ मुरबाड तालुक्यातील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने मुरबाड पोलीस स्टेशनला निषेधाचे निवेदन दिले. तसेच तालुक्यातील महिलांनी निषेधाच्या घोषणा देत निषेधाचे निवेदन दिले. यावेळी आदर्श नाव असलेल्या या शाळेतील नराधमाने मी मुलगी आहे की मुलगा याची जाणीव नसलेल्या मुलींवर घाणेरडे कृत्य केले. तसेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री ठाणे जिल्ह्यातील असून जर अशा घटना घडत असतील तर फार मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया महिला मोर्चाच्या प्रमुख सौ सुवर्णा ठाकरे यांनी दिली. तसेच मुरबाड तालुक्यातील पत्रकारांच्या शिष्टमंडळात चेतन पवार, दिलीप पवार, राजीव चंदने, अरुण ठाकरे, श्याम राऊत, जीवन शिंदे, स्वप्नाली भवार, किशोर गायकवाड, संजय बोरगे, सुभाष जाधव इत्यादी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी.